घाईच्या वेळेत टिफिनसाठी झटपट कोबीची भाजी कशी बनवायची ते आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. नमस्कार, मी वर्षा, Varsha's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला तर आपण आज कोबीची भाजी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी मी इथे पाव किलो कोबी स्लाइसमध्ये एकदम बारीक कट करून घेतले. आता इथे एक पॅन गरम करून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक ते दीड चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये जिरं मोहरी घालायची. ती व्यवस्थित फुलल्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची. त्यानंतर बारीक कट केलेला लसूण आणि बारीक कट केलेली हिरवी मिरची घालायची. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद पावडर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचे. पुन्हा व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर आपण जो कोबी कट करून घेतला आहे तो व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि ह्यामध्ये ॲड करायचा आहे. एकदम बारीक असा कट करायचा आहे. संपूर्ण कोबी ह्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळे जिन्नस एकजीव झाल्यानंतर त्यावरती झाकण ठेवायचे आणि एकदम दोनच मिनटं आपण वाफ काढून घेणार आहे. कोबी शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. आता बघू शकता कोबीची क्वांटिटी अर्धी झाली आहे आणि कोबी थोड्या प्रमाणात शिजलेला आहे. आता पुन्हा त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अजून दोन मिनटं असंच मिक्स करत राहायचे. कोबी व्यवस्थित शिजला आहे. आता त्यामध्ये थोडंफार पाणी राहिलेलं आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे. एकसारखं मिक्स करत करत आपल्याला सगळं पाणी सुकेपर्यंत वाट बघायची. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. झटपट अशी कोबीची भाजी बनवून तयार झाली. तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.